नमस्कार, मी डॉक्टर अजय तायडे पाटील, MD homeopath आहे. कोथरूड, पुणे येथे प्रॅक्टिस करतो मागच्या 23 वर्षापासून. गेल्या ह्या 23 वर्षामध्ये 50,000पेक्षा जास्त पेशंट मी बघितलीत, वेगवेगळ्या आजारांची बघितलीत. मी स्वतः थोडासा धार्मिक वृत्तीचा माणूस आहे. बऱ्याच लोकांना या गोष्टी पटत नाही, काहींना वैज्ञानिक या नावाखाली बाजूला जातात. पण काही दिवसापूर्वी फेसबुकला पांडुरंग सरांचा एक व्हिडिओ बघितला होता ब्रेन पॉवर या संदर्भातला. मला ते आवडलं आणि मी त्यांना संपर्क केला आणि या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी समजून घेतली. मी स्वतः मेडिटेशन करतो, त्यामुळे मला ब्रेन पॉवर ही काय आहे, कशी वर्क करते हे माहिती आहे. आणि मग मी त्यांना त्यांच्या क्लासची सगळी चौकशी केल्यानंतर मी माझ्या मुलाला तिकडे जायला सांगितलं आणि चांगला परिणाम दिसला मला या गोष्टीचा. आता बरीच लोक वैज्ञानिक या नावाखाली याकडे सरळ सरळ दुर्लक्ष करतात, पण बोलताना म्हणतात मला इंट्युजन होतो, असं होणार आहे. What is that intuition? This is nothing but brain power. पण हे समजून घेतलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि घड्याळाचा काटा जसा टक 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 पुढे चालतो, तसंच आयुष्य सुद्धा चाललंय. आणि तुमच्या ब्रेनमध्ये ज्या गोष्टी तुम्ही साठवून ठेवतात, चुकीच्या असेल तर चुकीचे परिणाम बॉडीवरती होतो. तुम्ही जर का शाळेतले जे काय तुमच्या कुठेही तुमच्या शाळेत मुलं असतील तर तिथे जर तुम्ही टीचरला जर भेटलात पॅरेंट मीटिंगमध्ये, तर ते बोलतात मुलांना आरडू ओरडू शकत नाही आपण, त्यांना काउन्सिलिंग करा, चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी बोला. काय आहे आपण हे का समजून घेत नाही मग? म्हणून मला असं वाटतं इथून पुढच्या काळात ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे आणि पांडुरंग सरांसारखे होतकरू लोक या क्षेत्रात आलेत, त्याचा हा फायदा समाजात व्हावा असं मला सारखं वाटतं. आणि या कामी पांडुरंग सरांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.